हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि ह्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, आजची सुरुवात केलेली होती. तर हे व्लॉग ॲक्च्युली हे व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ आहे रक्षाबंधनच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मी शूट करून ठेवला होता पण एडिट करायला वेळ नाही मिळाला आणि परत 2 दिवस असं होतं की तब्येत थोडी खराब होती आणि रक्षाबंधनचं स्टॉक भरपूर होता, पण जेवढं शक्य होईल तेवढं दिलं, बाकीचं ठेवलं. पण आता जे कस्टमर कायम असतात ना त्यांचं तर थोडं का होईना आपल्याला 1-2 ब्लाऊज का होईना द्यावेच लागतात. तर मग आता बाकीचं झाले होते सगळे आणि स्टिच करायला घेतलेलं होतं. 2 ब्लाऊज एकसारखे होते दोन बहिणींचे, म्हणजे त्या दोन बहिणींना सख्या बहिणी सख्या जावा आहेत आणि त्यांचे दोनच ब्लाऊज आहेत, म्हणजे दोन्ही पण सेम आहेत आणि सेम साड्या आहेत, सेम ब्लाऊज आहेत. तर मी तुम्हाला नेक्स्टला एंडला दाखवते की कशा पद्धतीच्या साड्या आहेत. खूप सुंदर साड्या आहेत, म्हणजे जास्त काही एवढ्या महागाच्या नाही आहेत. सिंपल आपण नेट साडी कशी असते सिंपल तशाच आहेत. मला वाटतं मी याच्या अगोदर तुम्हाला दाखवलेलं होतं एका व्हिडिओमध्ये, तर तीच व्हिडिओ आता मी परत तुम्हाला दाखवते. पहिलं ना ब्लाऊज स्टिच करून घेते. आता कसं आहे ना मैत्रिणींनो, ब्लाऊज स्टिचिंगचे जास्त व्हिडिओ कोणाला आवडत नाहीत पाहायला, जास्त कोणाला इंटरेस्ट असेल तर पाहतात, पण सगळ्यांसाठीच मी स्टेप बाय स्टेप व्हिडिओ टाकत असते. ज्यांना कोणाला ब्लाऊज कटिंगचं जास्त स्टिचिंगमध्ये कटिंगमध्ये इंटरेस्ट असतो ते पाहतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आणि ज्यांना मी काम कशा पद्धतीने करते ते पाहायला आवडतं ते सुद्धा व्हिडिओ आपण इथून पुढं घेत जाऊ अधूनमधून. तर आता मग अशा पद्धतीने मी आता पूर्ण अस्तर जोडून घेतलं आहे आणि ब्लाऊज स्टिच करून घेते. आता कसं आहे ना, ज्यावेळेस मुलं शाळेत जातात ना त्यावेळेस आपल्याला दिवसभराचा भरपूर सारा वेळ असतो, पण ज्यावेळेस मुलं घरी असतात ना त्यावेळेस कोणत्याच गोष्टीला आपल्याला वेळ मिळत नाही, जास्त तरी वेळ मिळत नाही. कारण स्टिच करण्यासाठी ना खूप जास्त वेळ हा नसतो. आता मला प्रॅक्टिस झालेली आहे तर मला लवकर होतं, तरीसुद्धा मुलं असलेला तर मग टाईमपास करण्यामध्ये भरपूर जास्त वेळ जातो. तर त्यासाठी मग थोडंसं कामही कमी होतं. आता मुलं शाळेतून येतच असतील, कारण 5 वाजून गेलेले होते. तर मग आता म्हटलं ते याच्या अगोदर आपलं एवढं ब्लाऊज झाला ना तर मग पटकन झटकन आपलं कामही होऊन जाईन आणि हुक वगैरे मग काय थोडंसं संध्याकाळचं मी बसवत असते, झोपायच्या वेळेस हुक वगैरे बसून मग नंतर झोपत असते.
किंवा ब्लाऊज लगेच अर्जंट द्यायचा असेल तर स्टिच झाला की लगेच हुक पण बसून घेते, जेणेकरून आपले कामाची पद्धत ही नेहमी सातत्याने ठेवली तर गोष्टी पण आपल्याला फरक पडण्या म्हणजे गोष्टीसुद्धा आपल्याला पटापट आवरतात आणि आपल्या कामामध्ये सुद्धा फरक होतो, वेळही कुठंतरी वाचतो आणि कुठंतरी भेटतो. पण ज्यावेळेस आपण काय करतो, टाईमपास भरपूर सारा करतो ना, तर त्यावेळेस मग आपलं कामही राहतं. आणि अशाच पद्धतीने अशा गोष्टी माझ्यासोबत एवढ्यात होत्यात की माझं काम कमी आणि टाईमपास भरपूर जास्त झाला आहे. कसा तर म्हणजे कसं कुणी ना कुणी येतं आणि कुठं ना कुठं जाण्यात येतं आणि मग आणि खूप जास्त वेळ आहे ना माझा बाहेरच जातो एवढ्यामध्ये, असा झालेला आहे. आणि मग काय होतं आहे की वेळ नाही मिळाला की मग कामं पण राहतात त्यासाठी. तर पहा इथं मुलंसुद्धा शाळेतून आलेले आहेत आणि इतके एक्सायटेड होते ना ते, कारण रक्षाबंधन स्पेशल त्यांच्या शाळेमध्ये कार्यक्रम होता आणि खूप छान पद्धतीने मला सगळं काही सांगत असतात ते शाळेतून आल्याच्या नंतर काय काय केलं, काय काय नाही आणि काय असतं त्यांच्या शाळेमध्ये, दिवसभरामध्ये काय काय झालं, काय काय शिकवलं, काय काय कार्यक्रम झाले, काही कोणत्या कोणता क्लास झाला, बरंच काही मला ते सगळं सांगत असतात. मग मी शिवत होते तर तोपर्यंत तो आलेच ते, पण म्हटलं चला आता शिवता शिवता त्यांच्याशी सुद्धा बोलून घ्यावं. तर बोलत होते माझ्याशी आणि सांगत होते दिवसभराचं त्यांचं काय काय शाळेमध्ये सगळं घडतं ते सगळं मला सांगतात. तर असं मुलांना ना आपण विचारत जायचं कधी पण आल्याच्या नंतर, तर मी तर विचारत असते. आणि आता अधूनमधून आहे ना तुम्हाला मी थोडेसे माझे घरातले ब्लॉगसुद्धा मी दाखवत जाईल आपल्या या चॅनलवरती, आणि मी कुठे बाहेर वगैरे गेले तर ते सुद्धा तुम्हाला दाखवत जाईल. आता ना इथून पुढं नुसते कटिंग स्टिचिंगचंच नाही तर भरपूर सारे आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ येत जातील. आता कसं आहे ना, आपण कशा पद्धतीने आपलं सगळं काम हँडल करतो, आपलं घर, आपला संसार, आपलं मुलं, आपलं काम, आपली छंद, हे सगळ्या गोष्टी आपण सगळ्या गोष्टी कशा स्टेप बाय स्टेप आपल्या करतो ते आपल्याला पण समजलं पाहिजे. आणि तुम्हाला पण त्यातून काहीतरी तुम्हाला जर शिकायला मिळेल तर नक्कीच मला सुद्धा छानच वाटेल. कारण आपण घर बसून जर व्यवसाय करायचं म्हटलं तर एवढं सगळं हँडल होत नाही. आता ताऱ्यावरची कसरत असंच म्हटलं जातं, कारण माझीसुद्धा खूप जास्त तारेवरची कसरत अशी होत असते. कारण सणसुद्धा असेल तर मग ते सण एकीकडं करायचा, घरातली कामं एकीकडे, मुलं एकीकडे, सगळ्या गोष्टी आवरणं ठेवणं आणि घरामध्ये काम करण्यासाठी मी फक्त एकटीच आहे. तर असं असतं. तर इथं पहा विशालनं थोडा डान्स करून दाखवत होता मला, कारण त्यांच्या होतं शाळेमध्ये रक्षाबंधन आणि तर त्यांना रक्षाबंधनाच्या खूप जास्त गिफ्टसुद्धा मिळाले मला दाखवत होते. असं तसं काय काय विशाल दाखवत होता की त्याला कोणत्या कोणत्या त्याच्या मैत्रिणींनी बहिणींनी कुणी कुणी राख्या बांधल्या वगैरे दाखवत होता. तर खूप छान पद्धतीने आपण सगळ्या गोष्टी हँडल करू शकतो घर बसून जर आपल्याला काम असेल तर. पण बाहेर जायचं म्हटलं तर आपल्या सगळ्याच गोष्टी राहून जातात. तर ह्या अशा गोष्टी आपल्यासोबत होतात. तर मग घर बसल्या काम करण्यासाठी हा ब्लाऊज स्टिच करणं हा बिझनेस हा खूप जास्त छान आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवड असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा हे काम केलं पाहिजे, मला तरी असं वाटतंय. तर चला, जवळजवळ आता बऱ्याचसा टाईम झाला होता आणि संध्याकाळची वेळ झालेलीच होती. तर आता म्हटलं चला पहिले तुम्हाला दाखवून घ्यावं. ब्लाऊज स्टिच केले होते, हे होत्या त्या दोन बहिणींचे एकसारखे ब्लाऊज आणि खूप सुंदर असे मी स्टिच केलेले आहेत. सिम्पलमध्ये साड्या पण दाखवल्या तुम्हाला कशा आहेत. तर बघा अशी आता फुगाबाई केलेले आहे आणि कटोरी ब्लाऊज असतात आणि ब्लाऊज ना एक माप आहे ना इतकं बारीक आहे ना त्यांचं, खूप लुकडे आहेत दोघीसुद्धा आणि सेम आहेत ब्लाऊज आणि सेम साड्या, म्हणजे सेम सेमच असतं त्यांचं नेहमी. तर कायम ते कस्टमर माझ्याकडेच येतं, बरेच वर्ष झालं आणि खूप छान पद्धतीने ब्लाऊज स्टिच केला आहे, सिम्पल केला आहे कारण साडी सिम्पल नेटमध्ये होती आणि त्याला एम्ब्रॉयडरी फुल वर्क होतं, त्यासाठी मग ब्लाऊज सिम्पलच शिवला. तर बघा अशा पद्धतीने करत असते मी माझं काम आणि साईड बाय साईड अजून एक साडी पिको फॉल पण करून घेतली मी आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या त्यासुद्धा मी आता बरेच ब्लाऊज कट केले, स्टिच केले आणि हुकंसुद्धा लावले, पण ते नाही दाखवले, फक्त हे तुम्हाला दाखवायचं होतं. आणि ही साडी आत्ताच मी पिको फॉल केली, ती पण द्यायची आहे. तर मग अशा पद्धतीने आहे, मग झाले माझं आजचं काम. तर चला आता हे रक्षाबंधन झाल्याच्या नंतर हे व्लॉग मी तुम्हाला टाकते, म्हणजे व्हिडिओ टाकते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा.